हार्दिक शुभेच्छा. ज्वाला न्यूज मराठीच्या प्रथम वर्षीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विट्याचा राजा गणेशोत्सव मंडळ विटा. विट्याची झलक कोणाच्या बाजूने? खानापूर विधानसभा मतदारसंघाच्या राजकारणात विटा शहराला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या शहराच्या राजकारणाचा बाज मुळात ग्रामीण ढंगाचा होता. मात्र अलीकडच्या काळात शहर वाढते तसा राजकारणाचा बाज देखील बदलू लागला आहे. लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने त्याची झलक पाहायला मिळाली. सर्वच नेत्यांच्या भूमिकेला छेद देणारी भूमिका घेत त्यांच्या त्यांच्या गटातील कार्य कार्यकर्ते उभा राहिले. त्यामुळे सुरुवातीला एकतर्फी वाटणारी विटा शहरातील लोकसभा निवडणूक रंगतदार अवस्थेत पोहोचली. सर्वजण बरोबर असताना भाजपला अपेक्षित मताधिक्य न मिळण्याचा, तर कोणीच बरोबर नसताना अपक्ष उमेदवाराला अनपेक्षित मते मिळण्याची शक्यता या निमित्ताने निर्माण झालेली पाहायला मिळाली. खानापूर विधानसभा मतदारसंघातील सर्वाधिक मतदान विटा शहरात आहे. यामुळे जिल्ह्याच्या राजकीय पटलावर या शहराला अधिकचे महत्त्व आहे. देशात स्वच्छ सर्वेक्षणमध्ये डंका वाजवणाऱ्या शहरावर माजी आमदार सदाशिव पाटील यांच्या घराण्याची मजबूत पकड आहे, तर विरोधात स्वर्गीय आमदार अनिल बाबर गट तितक्याच ताकदीने पुढे आला आहे. बाबर गटाचे शहराचे नेतृत्व माजी नगरसेवक अमोल बाबर करीत आहेत. यंत्रमाग, पोल्ट्री व्यवसाय विट्याचा मुख्य व्यवसाय आहे, तर शेतीचेही मोठे क्षेत्र विट्यात आहे. याशिवाय बाजारपेठ देखील मोठी आहे. तालुक्यातील गलाई बांधव जरी देशभर विखुरलेले असले तरी त्यांची एक शाखा विट्यात आढळते. मेडिकल, कापड दुकाने यांची मोठी बाजारपेठ विश्वात विकसित होत आहे. यामुळेच विट्याच्या यावेळच्या लोकसभा निवडणुकीत शहरातील पाटील, बाबर, गायकवाड, पडळकर असे प्रमुख गट आणि मूळच्या भाजपची प्रमुख मातब्बर मंडळी भाजपच्या व्यासपीठावर होती. या उलट अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना शहरात कोण हाताला सापडणार याबाबत उत्सुकता होती. नेतृत्वाखाली घरोघरी प्रचार करण्याचे काम शांतपणे करीत होते. एका बाजूला शिवसेना आणि राष्ट्रवादीचे नेते भाजपसाठी काम करीत असताना भाजपची भूमिका मतदारांपर्यंत पोहोचवण्यात त्यांना कितपत यश मिळाले याचे उत्तर निकालात मिळणार आहे. दुसरीकडे अपक्षांची यंत्रणा विरोधात आव्हान निर्माण करण्याचा प्रयत्न करीत होती. मात्र सुहास बाबर आणि वैभव पाटील हे दोन्ही युवा नेते एकत्र आल्याचा काही अंशी फटका भाजपला बसल्याचे दिसून येत आहे. शहरात भाजपची आणि मित्रपक्षांची ताकद मोठी आहे. यामुळे भाजपचे पारडे जड आहे. मात्र विरोधकांनी ते निर्माण केलेले आव्हान दखलपात्र आहे. पहिल्यांदा एकतर्फी वाटणारे शहर शेवटच्या टप्प्यात चुरशीपर्यंत आणण्यात विरोधकांना यश आले. दबाव झुगारून दोन्ही बाजूच्या काही माजी नगरसेवकांनी आणि कार्यकर्त्यांनी विशाल पाटील गटाचा झेंडा हाती घेतला. त्यांना एकमुखी नेतृत्व नव्हते. सुरुवातीच्या टप्प्यात ज्यांच्या हातात मंत्रणा दिली त्यांना मोळी बांधताना अडचणी होत्या. ती कसर शेजारच्या तालुक्यातील पाटाखालील नेत्यांनी भरून काढली. स्वतः पुढे न येता भ्रमणध्वनीवरून यंत्रणा लागली आणि बघता बघता विस्कटलेली घडी बसत गेली. यंत्रमाग, पोल्ट्री व्यवसाय अडचणीत असल्याचे लक्षात घेऊन त्या व्यावसायिकांच्या भेटी घेऊन त्यांना प्रवाहात आणण्याचा प्रयत्न झाला.
जातीय समीकरणे आणि बाजारपेठेतील नाराजीचा फायदा उचलण्यात टीम विशाल यशस्वी झाल्याचे दिसून आले. या सर्व गोंधळात भाजपचे मूळचे कार्यकर्ते मात्र माजी नगरसेवक अनिल आप्पा बाबर यांनी जोमाने खासदार संजय पाटील यांचे काम केले. गृहमंत्री अमित शहा यांच्या सभेनंतर शहरात खासदार संजय पाटील यांची हवा तयार झाली. मात्र हवेवर स्वार होण्यापूर्वीच टीम विशालने रॅली काढत त्याला छेद देण्याचा प्रयत्न केला. या निवडणुकीत कोण पुढे आणि कोण मागे राहणार यापेक्षाही निवडणुकीचे दूरगामी परिणाम होणार आहेत हे मात्र नक्की. नेत्यांचा आदेश डावलून दुसऱ्या फळीतील कार्यकर्त्यांनी केलेले बंड प्रस्थापितांना विचार करायला लावणारे आहे. त्यांना घाटाखालून मिळालेली रसद अनेकांच्या भुवया उंचावणारी आहे. एकूणच कधी नव्हे ती खानापूर तालुका आणि विटा शहरात लोकसभा निवडणुकीची यंत्रणा अधिक चर्चेत आली आहे.